नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राष्ट्र विकास ॲग्रो एज्युकेशन संस्था किनवट व पाणलोट प्रकल्पांतर्गत आपण बोधडी खुर्द येथील तिरुपती फड या डेमोधारक शेतकऱ्यांकडं वेगवेगळ्या सेंद्रिय उपक्रम राबवत असतात. उदाहरणार्थ गांडूळ खत, जीवामृत, दशपर्णी असे या वापरून यांना शेतामध्ये रासायनिक ख खताचा खर्च कमी करून सेंद्रिय पद्धतीनं करून त्यांचा आर्थिक खर्च कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच एक आरोग्यदायक उत्पादन मिळण्यासाठी आणि आपल्या शेतीचं संवर्धन होण्यासाठी आपण आपल्या संस्थेच्या मार्फत विविध असे उपक्रम राबवत असतात सेंद्रिय पद्धतीचे. त्यामध्ये आज आपण यांच्याकडे शेतकरी गट तयार केलेला आहे, संत भगवान बाबा कृषी गट. त्यातून आपण यांना आज एक दहा शेतकऱ्यांना एकत्र आणून गांडूळ युनिट दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये सर्व एकत्र शेतकरी येऊन जीव अमृत, दशपर्णी आणि हे काय हे पाहू शकता, हे खत या याच्यामध्ये टाकून एक सेंद्रिय गांडूळ खत तयार करून वावरामध्ये टाकलं जाते आणि आपल्या उत्पन्नात वाढ हो करण्यासाठी आपली एक मदत होते. तर आपण या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष विचारूत की याच्यामुळे सेंद्रिय पद्धतीमुळे शेती केल्यामुळे तुम्हाला काय फायदा व्हायला आणि काय नाही, हे आपण त्याच्या अनुभवात विचारू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कसं झालेलं आहे, रासायनिक खताचा अतिवापर केल्यामुळे तुम्हाला जमिनीत वारंवार रासायनिक खताची मात्रा जास्त वापरावं लागत आहे. त्याच्यामुळे जमिनीतले जे सुपीकता आणि जमिनीतले जे आपल्याला मित्र जे बॅक्टेरिया आहेत ते नाहीसे होत आहेत. त्यामुळे आपण कुठंतरी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे आणि आपण सेंद्रिय शेतीचा वापर केल्यामुळे एकतर आपल्या पुढल्या पिढीला आपण ही सुपीकता आणि जिवंत जमीन देऊ शकता. कारण आजच्या घडीला असं झालेलं आहे, तुम्ही पहिलं एक ठिकाणी एक पोत्याच्या जागी आता तीन पोते टाकलं तरी उत्पन्न कमी होत आहे. पण आज आपण सेंद्रिय शेतीमुळं जर केलं तर तुम्ही बघू शकता की ही कमी खतामध्ये चांगला माल निघत आहे.
बघा या शेतकरी मित्रांनो, या फळ आपल्या तिरुपती फळ भाऊनं ह्या मक्काला, तुम्ही मका थोडी दाखवा, ह्या मक गांडूळ ख ह्या मकाला गांडूळ खत टाकीतलं टाकलेलं आहे आणि ह्या गांडूळ खतामुळे हे मका बघा आज कशा प्रकारे मका आलेली आहे. आणि या या फवारणीसाठी जीवा याच्या दशपर्णी आणि जीवामृतचा सुद्धा वापर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने अशा प्रकारे सेंद्रिय खताचा आणि सेंद्रिय आपल्या दशपर्णी जीवामृत याचा वापर केल्यामुळे बघा आज त्यांची मका हे भरघोस उत्पादन देण्यासाठी तयार आहे.
तिकडून दाखवा, तिकडून तिकडून दाखवा.
या या दसपर्णीची किती फवारणी झाली याची?
चार झालेले आहे.
आणि गांडूळ खत किती वेळेस टाकला आपण?
हा, सुरुवातीच्या स्टेजला टाकलेलं आहे आपण. म्हणजे सरी मारली तेव्हा गांडूळ खत शिपलेलं आहे रानामध्ये आणि जीवामृत सोडलेलं आहे एकदा दोनदा.
ब हा, जीवामृत सोडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आर्थिक खर्च कमी करण्यासाठी आणि जमिनीची सुपीकता टिकून ठेवण्यासाठी आज सेंद्रिय शेती केल्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी फड तिरुपती फळभाऊसारखं एक सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यास सुरुवात करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
आला असं.